दोन मिनिटं बंद करावं लागेल. थांबा थांबा थांबा, विचारू शकता.
हॅलो, चालू. मित्रांनो, मी आज आलोय नालासोपारा वेस्टला, वाघोळे या ठिकाणी आलेलो आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी एक बाळूमामाचं मंदिर आहे. तर तुम्हाला बाळूमामाच्या मंदिराबद्दल थोडक्यात माहिती करून देतो. तर या ठिकाणी पुजारी आहेत, त्यांना विचारूया की या मंदिराची स्थापना कशी झाली, या मंदिराला उज कुठले कुठले सण साजरे केले जातात किंवा या गर्दी कधी असते किंवा कोणाला दर्शन घ्यायचं असेल तर कसं काय का म्हणजे वेळ काढून येऊ शकता, कसं काय यायचं आहे ते थोडक्यात तुम्हाला माहिती देतील. तर चला मग बघूया.
हो हो. नमस्कार सर.
नमस्कार,
सर्वप्रथम मी आमच्या श्री संत सद्गुरू बाळूमामा देवालय श्री क्षेत्र वाघोली आणि आमच्या सर्व कमिटी आमच्या या मंडळाच्या वतीनं सर्वप्रथम मी तुमच्या यूट्यूब चॅनलचं मनापासून आभार मानतो.
धन्यवाद.
आणि या ठिकाणी सर आज आपण जर बघितलं तर अठरा एक दोन हजार सव्वीस आणि वार रविवार आणि वार रविवार असल्यामुळे आज अमावस्याचा जो भंडारा असतो तो भंडारा आज या ठिकाणी आम्ही म्हणजे आज संध्याकाळी सात सात वाजता भंडारा हा भंडारा एक उत्सव म्हणून आम्ही या ठिकाणी साजरा करतो.
हां, म्हणजे अमावस्येच्या दिवशी गर्दी असेल.
म्हणजे दर प्रत्येक अमावस्याला खूप मोठा सुंदर अशा याच्यामध्ये आम्ही दर भंडारा उत्सव साजरा करतो.
हां, उत्सव करता इथे. हां, बाळूमामांचा. ठीक आहे.
आणि हा प्रत्येक महिन्याच्या अमावस्याला भंडारा असतोच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सर एक पाडव्याची अमावस्या आहे, त्याला आपण सोमवती अमावस्या म्हणतो. आणि दीपावलीचा एक लेंडी पूजनचा एक कार्यक्रम, त्याच्यानंतर श्री संत सद्गुरू बाळूमामांचा जन्मोत्सवाचा एक कार्यक्रम होतो. हा असे वर्षातून चार पाच मोठे कार्यक्रम आम्ही या ठिकाणी करत असतो. हो.
तर मित्रांनो, तुम्हाला यायचं झालं असेल तर तुम्ही हे जे तीन सण सांगितले त्यावेळी तुम्ही येऊन बाळूमामांचं प्रत्यक्ष दर्शन घेऊ शकता.
आणि
प्लस अजून विचारूया की म्हणजे थोडक्यात बाळूमामांबद्दल माहिती सांगितली तर बरंच होईल, कारण लोकांना पण तेवढं माहिती पडेल.
हो सर, आज या ठिकाणी तालुका वसई आणि नालासोपारा रेल्वे स्टेशनपासून पाच किलोमीटरवरती ते वाघोली नावाचे गाव आहे ते. आणि या वाघोलीमध्ये श्री संत सद्गुरू बाळूमामा यांची मूर्तीची स्थापना आपण म्हणू, प्राणप्रतिष्ठा. मला वाटते तीन वर्षे म्हणजे जवळजवळ तीन वर्ष आता कंप्लीट होतील, तीन वर्ष पूर्ण झालीच समजा.
सन्माननीय किशोर मामा नाईक आणि जयवंत मामा नाईक यांच्या म्हणजे पर्सनल याच्या जागेवरती त्यांनी आमच्या श्री संत सद्गुरू बाळूमामांचं मंदिर म्हणजे खास करून या ठिकाणी या महाराष्ट्रामधील जे श्री संत सद्गुरू बाळूमामांचे निश्चित भक्त आहेत त्या प्रत्येक भक्ताला आज सर आपण बघितलं बघितलं तर आदमापूर येथून सहाशे ते साडेसहाशे किलोमीटर अंतर आहे आणि प्रत्येक माणसाला त्या आदमापूरपर्यंत जाणं शक्य नाही आणि त्यामुळं हे शक्यच नाही.
हां हां ज्यांना एवढ्या जाम लांब जायला शक्य होत नाही त्यांना जवळ दर्शन घे घ्यायला हो- ठीक आहे.
हो, शक्य नाही त्यांना या ठिकाणी आपल्या नालासोपारा येथे वाघोली येथे अत्यंत म्हणजे जवळ मामांचं दर्शन होते. आणि आपण जे आदमापूरमध्ये जे कार्यक्रम असतो म्हणजे आपण जर बघितलं तर पहाटे चार वाजता मामांचा अभिषेक असतो आदमापूरमध्ये, पाचला महाआरती होते आदमापूरची आणि इथे पण आपण सकाळी सा साडेपाचला आपला महा महाअभिषेक आम्ही हो होतो आणि त्याच्यानंतर सात वाजता आपली आरती होते.
हो. आरती होते सकाळी. तरी जर दर्शन घ्यायचं झालं तर सकाळी ते चालू किती वाजता आणि संध्याकाळी बंद?
सर कंटिन्यूली जर सांगायचं म्हटलं ना तर आपलं रेग्युलरली आप म्हणजे रोज कंटिन्यू सकाळी सात ते संध्याकाळी सातलाच आपली आरती होती. आणि ज्याला आपण पेश विशेष म्हणतो तर विशेष म्हणजे सर एक रविवार आणि आज अमावस्या हे दोन दिवस हे मामांचे अत्यंत एक त्याला आपण खास दिवस म्हटलं जातो किंवा मानाचे दिवस म म्हणतो ते दिवस मानले जातात.
हां हां
म्हणजे आजची अमावस्या आणि संडे रविवार, या रविवारी जरा थोडंसं भाविक भक्तांची गर्दी आणि या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि थोडंसं वातावरण ज्याला आपण पॉझिटिव्हिटी म्हणतो किंवा एक भक्तिमय वातावरण म्हणतो ते या ठिकाणी या दोन दिवशी जरा आपल्याला आढळून येतं.
हां हां पॉझिटिव्हिटी. हां
आणि दुसरी गोष्ट सर, मामांच्या भक्तीमध्ये तर आपण जर सांगायचं म्हटलं तर या नाही कमी तर आहे सर, कारण मामांचं इतकं मोठं व्याप आहे आणि इतकं मोठं चरित्र आहे.
सांगायचं तेवढं कमीच आहे.
तीन ऑक्टोबर अठराशे ब्याण्णव ते चार सप्टेंबर एकोणीसशे सहासष्ट या चौऱ्याहत्तर वर्षाच्या कालखंडामध्ये श्री संत सद्गुरू बाळूमामांनी या ब्रह्म पृथ्वीवरती या ब्रह्मांडावरती जी भ्रमंती केली ते भ्रमंती खऱ्या अर्थानं बाळूमामांनी मेंढी माऊलीची निवड केली. आणि खरं जर बघायला गेलं तर मामांनी लहानपणी गायी राखल्यात. जर मामांना गायीच राखायचे असतील तर मला असं वाटतं की जर मामाने गायी राखल्या असते तर त्या गायीने मामांना पूर्ण या ब्रह्म जगा या पृथ्वीवरती फिरता आलं नसतं. म्हणून मला वाटतं मामाने ते गायी सोडून मेंढीचा निवड केली असावी, कारण मेंढी एक असा प्राणी आहे ज्याला आपण नम्रतेचं प्रतीक मानलं जातं, त्याला मेंढी म्हटलं जातं.
मेंढीचं
त्यामुळे मामाने त्या मेंढीची निवड केली आणि मेंढीच्या या मुख्य प्राण्यांचा दिंडी सोहळा याच्या माध्यमातून मामाने या पूर्ण पृथ्वीवर भ्रमंती करून, नुसती भ्रमंती नाही सर, तर मी ठाम सांगू शकतो की मामाने तुमचा आमचा आपला सर्वांचा त्या ठिकाणी उद्धारच के उद्धार करण्याचं काम त्या ठिकाणी त्या भटकंतीच्या त्या भ्रमंतीच्या माध्यमातून केलेलं आहे. गोरगरिबांचा उद्धारच केलेला आहे. आणि आपण जर सेवा बघितली मामांची सर, तर श्री संत सद्गुरू बाबांना जर आपलंसं करायचं असेल किंवा जर मामांना जर आपल्यावरती आशीर्वाद व्हावा असं जर वाटत असेल किंवा आपल्याला जर मामांची कृपाच हवी असेल तर त्यासाठी एकदम हे थोडक्यात सांगतो सर. मामांच्या मुखातून आलेले वाक्य आहे ते. मामाने सांगितलं की तुम्हाला जर बाबा मामांचा आशीर्वादच पाहिजे असेल तर माझ्या मेंढी माऊली सेवा सेवा करा. कारण मामाने मेंढी माऊलीला सगळ्यात जास्त महत्त्व दिले. तुम्ही माझ्या दर मंदिरातून शंभर वेळा पाया पडण्यापेक्षा माझ्या मेंढी माऊलीची ते एक दिवस सेवा केली त्याचं बरोबर सांगितले. त्याच्यामुळं मेंढी माऊलीला मामाने प प्रथम प्राधान्य दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर जर बघितलं आपण सर, तर मामाने सांगितलं की आता कसं आहे, कलियुग आहे सर, आणि आपण जर बघितलं तर विज्ञान युगामध्ये प्रत्येकाला मेंढी माऊली सेवा करणं शक्य नाही, जमणारच नाही.
हां,
कारण तो काळ वेगळा होता, तो एकोणीसावे शतक होतं, आता विसावे विसावं शतक आहे.
आणि एवढं स्ट्रगल, हां
त्यामुळं काळ बदलला आहे आणि या बदलत्या काळानुसार आपल्याला हे बदललंच पाहिजे आणि बदलणं काळाची गरज आहे महत्त्वाचं म्हणजे. आणि त्यामुळं हा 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 हा
हां थोडं तरी फ्युचरमध्ये गेलं पाहिजे, कारण आता कसं माणसं जसं ग्रोथ होतं तसं माणसं पुढे पुढे पाठचं सगळं विसरत चालले.
हा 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 बरोबर.
त्याच्यामुळे मागचं जेवढं जेवढं आपल्या आत्मसात करू तेवढं चांगलं आहे.
हो हो हो
आणि इथे येऊन तर एकदम बरं वाटतंय, कारण एकदम शांततेचं वातावरण आहे.
दोन मिनिटात सांगतो, दोन दोन मिनिटं दोन मिनिटात सांगतो दोन मिनिटात सांगतो. आणि त्यामुळे मामाने सर त्या ठिकाणी प्रत्येकाला मेंढी माऊलीच्या तिथे सेवा करा जाण्या जाणं शक्य नाही. त्यामुळं मला वाटतं मामाने सांगितलं की तुम्हाला मेंढी माऊलीची सेवा नसेल म्हणजे जमत किंवा तुमच्या शक्य होत नसेल तर तरी चालते, पण मामाने सांगितलं माझ्या भंडाऱ्यामध्ये आज जो आमचा जो अमावस्येचा भंडारा आहे हा अशा स्वरूपाचा जो माझा भंडारा आहे, जो माझा उत्सव आहे, जो कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमामध्ये अन्नदान करा.
हा, म्हणजे मेंढी माऊलीची भक्ती केली तर ती माझ्यापर्यंत
अन्नदान म्हणजे तो धर्म, कारण मामांच्या भाषेत सांगायचं म्हणलं तर मामांनी अन्नदानाला धर्म म्हटलं गेले. कारण मामा म्हणायचे की ज्या ठिकाणी किंवा ज्या ज्या भक्ताकडून किंवा ज्यांच्याकडून माझ्या कार्यक्रमात, माझ्या भंडाऱ्यात किंवा माझ्या कार्यक्रमात अन्नदान घडेल, कोणत्याही पद्धतीने असो सर, म्हणजे म्हणजे काही द्या तुम्ही, एक किलो रवा द्या, दोन किलो तांदूळ द्या किंवा अर्धा किलो तेल द्या, काही द्या, कुठल्या स्वरूपात द्या, पण ज्या ठिकाणी जर मामांच्या या कार्यक्रमामध्ये जर आपल्याकडून अन्नदान अन्नदान जर घडत असेल तर मामाच्या वाक्यात सांगायचं म्हटलं तर मामा असं म्हणायचे की जिथं अन्नदान होतं, ज्याच्याकडून जिथं अन्नदान होतं त्या ठिकाणी धर्म घडला जातो, आणि जिथं धर्म घडला जातो तिथं जय उभं राहतं, आणि जिथं जय उभं राहतं तिथं बाळू धनगर उभा राहतो, हे मामांचं वाक्य आहे.
दान झालं.
त्यामुळं मामाने मेंढी माऊलीची सेवा हा एक नंबर सेवा, आणि दोन नंबर जर कशाला दिला असेल तर मामाने त्या अन्नदानाला दिले, अन्नदानाला दोन नंबर सेवा म्हटले. आणि त्याच्यानंतर मग आम्ही भाव भक्ती ते नंतर नामस्मरण चिंतन ते नंतर.
म्हणजे तुम्ही रोज इथे पूजा करायला असता.
हो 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 सर, रोज.
तर मित्रांनो लक्षा लक्षात असू द्या की अन्नदा अन्नदान करणं आणि ले मेंढी माऊलीची सेवा करणं ही ही हां, जेवढी तुम्ही चांगल्या रीतीने कराल तेवढं तुमच्या घरामध्ये सुखशांती सर्व भेटणार.
हो मेंढी माऊली सेवा, या दोनच सेवा उत्तम.
बाळूमामा असे बोलतात की माझ्या दरबारापर्यंत नाही आलात तरी चालेल, पण त्या मेंढी माऊलीची आणि दान धर्म करणं हे जितकं तुम्हाला जमेल तितकं करा.
हां हां. आणि माणसांची
तो जेवढं तुम्ही दान धर्म मेंढी माऊली माऊलीचं दर्शन घ्याल तेवढं तुम्हाला बाळूमामा आशीर्वाद तुमचे बाळूमामांचे आशीर्वाद तुमच्या पाठी असणार.
आणि सर एक गोष्ट म्हणजे मामांचा उपदेश कसा आहे, उपदेशच हा आहे की मामाने मामाने या म्हणजे माणसांना शांती जर आपण म्हणतो किंवा शांतीचा जर उपदेश कोणता दिला असेल तर मामाने एकच वाक्य सांगितले की माणसाने माणसाबरोबर माणसासारखं वागावे, हाच मामाचा शांतीचा उपदेश आहे. आणि दुसरी जर मामांचे तत्व सांगायचे म्हटलं तर मी पाच वाक्यात पूर्ण जीवनाचा सार सांगतो, दोन मिनिटं.
हां
मामा सांगायचे की नीतिधर्मानं वागशीला तर काय बी कमी पडू देणार नाही सा, म्हणजे जर तुम्ही नीतिधर्मानं वागशीला तर तुम्हाला काय बी कमी पडू देणार नाही.
हां हां मित्रांनो लक्षात असू द्या, अशा प्रकारे दान धर्म केला जातो बाळूमामांच्या दरबारात, तो तुम्ही बघू शकता. आणि राहिलेली माहिती परत पुन्हा चालू करतोय, लक्ष द्या.
गेल्या वेळेला पण इथेच होते. दोन मिनिटं ठेवून परत पाठवून देऊया. पाया पडतायत.
थांबू का, बोलू का बोलू का?
हां हां चालू करा.
हे असे भाविक आणून देतात.
हां तेच
तर पाच तत्वामध्ये जीवनाचा पूर्ण सार सांगितला आहे. तर त्याचे तत्व असे आहेत. मामा म्हणतात की नीतिधर्मानं वागशीला तर काय बी कमी पडू देणार नाही सा, इथे सत्यानं वागशीला तर चार दिवस चार दिवस सुखानं खाशीला, इथे चुकीनं वागशीला तर थोबाडीत खाशीला, इथे करशीला सेवा तर खाशीला मेवा, इथे करशीला चाकरी तर मिळेल जन्माची भाकरी.
भाकरी
या पाच तत्वामध्ये मामाने संपूर्ण जीवनाचा सार सांगितलेला आहे.
सार सांगितलेलं आहे.
त्याच्यामुळं मला असं वाटतं सर की मामांच्या या सेवेमध्ये जसं आपण जर दुसरे म्हणजे एखाद्या संतांच्या याच्यामध्ये किंवा एखाद्या दुसऱ्या सत्संगामध्ये जर आपण बघितलं तर तिथे ग्रंथाचा अभ्यास करावा लागतो किंवा वेदांचा अभ्यास करावा लागतो, बरेच काय काय.
हा वेदांचा शास्त्रांचा अभ्यास करावा लागतो.
पण जगाच्या पाठीवर असा एकमेव देव आहे ज्याचं नाव बाळूमामा आहे की इथे कोणत्याही ग्रंथाचा अभ्यास नाही, कुठल्याही वेदाचा अभ्यास नाही, कुठल्याही म्हणजे तुम्हाला कुठे हिमालयात जाऊन सुद्धा तपश्चर्या करायची गरज नाही आणि संसार सोडून पण देवदेव करायची अजिबात गरज नाही.
शास्त्र नको काय. हा
इथे आपला संसार बघून इथे मामांचा फक्त विश्वास ठेवायचा आहे. हा जो भंडारा आहे ना सर, हा भंडारा म्हणजे मामा सांगायचे की हा भंडारा त्या समुद्र मंथनाच्या वेळी समुद्र मंथनातून काढलेलं चौदा रत्न म्हणजे माझा हा संजीवनी भंडारा आहे. त्यामुळे आता मामांच्या भाषेत सांगायचं म्हटलं ना सर, मामा सांगायचे एत भंडारा याची गंध, भंडाराचे तोडे बंद, तोची फोडे पांद अज्ञानाचे. म्हणजे जो अज्ञानाचं बांध तोडतो त्याचं नाव भंडारा, निपुत्रिकाला संतान देतो त्याचं नाव भंडारा, आणि
हो चला.
काय ना आठवण नाही. बांध तोडतो त्याचं नाव भंडारा, निपुत्रिकाला संतान देतो त्याचं नाव भंडारा, आणि तुमच्यावर आलेलं संकट, तुमच्यावर आलेल्या संकटाला आपल्या ताटामध्ये भाकरीप्रमाणे कुस करतो त्याचं नाव भंडारा. आणि याच्या पलीकडे जाऊन जर सांगायचं म्हटलं तर मामा म्हणायचे की मुक्याला वाचा, आंधळ्याला डोळे आणि पांगळ्याला पाय देणारा जर कलियुगात कोण असेल तर मामा सांगायचे तो भंडारा आहे, आणि ते भंडारा तयार करणारा त्याचं नाव बाळूमामा आहे, म्हणजे तो बाळूमामाचा आहे. त्यामुळं मला असं वाटतं की प्रत्येकाने या ठिकाणी आल्याच्या नंतर ना कुठल्याही वेदांचा, कुठल्याही शास्त्राचा किंवा कुठल्याही कस अजिबात कुणी असल्या गोष्टी न लक्ष देता माझ्या देवावरती, श्री संत सद्गुरू या भगवंत बाळूमामांच्या वरती प्रेम करावं आणि मामांची जी मूर्ती आहे ती आपल्या हृदय हृदयामध्ये कोरून ना त्याच्यावरती विश्वास टाकावा आणि तो जो भाव आहे तो आपल्या याच्यामध्ये साठवून ठेवून मामावरती विश्वास आणि त्या भंडाऱ्यावरती विश्वास, हे दोनच विश्वास आहेत. त्याच्या पलीकडे मामांची कुठल्याही प्रकारची भक्ती नाही, कुठल्याही प्रकारची सेवा नाही, ना कुठल्याही प्रकारचं काही सुद्धा नाही. मामा आणि तो भंडारा आणि फक्त विश्वास, म्हणजे तीनच गोष्टी आहेत, बाकी काय नाही.
धन्यवाद मित धन्यवाद साहेब, भेटून आनंद झाला. नमस्कार मित्रांनो, अक्ष- अतिशय सुंदर अशी माहिती दिली आहे बाळूमामांबद्दल. तर मित्रांनो, कधी यायचं झालं कधी यायचं झालं तर तुम्ही अं,
आयला आता आठवायला आला महत्वाचा विषय, महत्वाचा विषय आता आठवायला आला.
अं, वाघोली, अं, नालासोपारा वेस्ट वाघोली अं, बाळूमामाच्या मंदिराला तुम्ही नक्की व्हिजिट करा.
वाच सांगितलं की अमावस्या आहे भंडारा,
तुमच्या मनातल्या इच्छा असतील त्या नक्कीच पूर्ण होतील.
आणि आज त्याचा मृत्यू दिवस.
तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
हे बघितलेलं आहे मला काय माहित नाही.
धन्यवाद. चला, धन्यवाद. मी आता हा हे नाही करत आहे. अरे.